हे बघा, ही आपली आहे ना मसूरची आमटी तयार झालेली आहे. आता वरून आहे ना आपण कोथिंबीर घालणार आहोत.
गुड मॉर्निंग, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज छान आहे ना मसूरची आमटीची रेसिपी बनवणार आहे. ती मी कशी बनवणार आहे ती ना तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग बघूया मसूरची आमटीची रेसिपी कशी बनवायची. चला,
इथे मी आहे ना सर्वप्रथम अख्खा मसूर आहे ना भिजत घालून ठेवलेला आहे. बघा, दोन तास आहे ना भिजलेला आहे हा मसूर. छान असा आहे ना आपला भिजले गेलेला आहे मसूर. तर आता आपण आहे ना ह्या अख्ख्या मसूरची आमटी बनवणार आहे. तर या मसूरच्या आमटीसाठी आहे ना मी वाटण भाजलेलं वापरणार आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी आहे ना काय काय घेतलेलं आहे ते आपण बघून घेऊया. वाटणासाठी आहे ना सर्वप्रथम काय काय घेतलेलं आहे ना ते आपण बघून घेणार आहे. तर मी इथे आहे ना खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं खोबरं, सुकं खोबरं आहे. इथे दोन कांदे आहेत मीडियम साईजचे, उभे चिरून घेतलेले आहेत. दोन बारीक टॅमॅटो आहेत, ते पण उभे चिरून घेतलेले आहेत. तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे आणि इथे कोथिंबीर. तर हे सगळं आहे ना मी भाजून घेणार आहे. हे कसं भाजून घेतलं ना की या मसूरच्या आमटीला छान अशी आहे ना टेस्ट येते. मी इथे आहे ना कांदा खोबरं वगैरे आहे ना भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. त्या तव्यामध्ये आहे ना एक चमचा तेल टाकलेलं आहे. तर आता मी आहे ना पहिल्यांदा हे टाकणार आहे, कांदा काप जो कापून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये टाकणार आहे. हा कांदा आहे ना छान असा आपण तेलामध्ये थोड्याशा तेलामध्ये छान असा परतून घेऊया. हा कांदा थोडा छान असा मऊ झाला ना की त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो ॲड करणार आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आहे ना टॅमॅटो ॲड करणार आहे, लस लसणाच्या पाकळ्या आणि आलंही याच्यामध्ये टाकणार आहे. आणि जे आपण बारीक किसून घेतलेलं खोबरं ते पण ॲड करणार आहे. ते पण ॲड करून घ्यायचं. छान असं आहे ना सगळं मस्त भाजून घेऊया आपण. हे बघा, छान असं आहे ना भाजून घ्यायचं आहे सगळं. बघा, हे आता आपलं आहे ना छान असं भाजलं गेलेलं आहे. आला की हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहे. हे बघा, छान असं आहे ना भाजलं गेलेलं आहे, झालेलं आहे. मिक्सरला लावून घेणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना कोथिंबीर पण ॲड करणार आहे. आणि जसं पाणी लागेल तसं ते ॲड करून मी बारीक वाटण वाटून घेणार आहे. मी इथे आहे ना गॅसवर कढई पण ठेवलेली आहे, छान अशी कढई तापलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना मी तेल ॲड करणार आहे. दोन ते तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल छान असं तापू द्या. तेल तापलं ना छान असं की आता आपण त्याला जिरा आणि मोहरीची फोडणी देणार आहोत.
हे बघा, इथे आपलं आहे ना तेल पण तापलेलं आहे. तर आता आपण फोडणीला आहे ना मोहरी घालणार आहे. हे बघा, मोहरी घाल मोहरी छान अशी आहे ना तडतडली ना त्याच्यामध्ये जिरं पण आपण ॲड करणार आहे. आता याच्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं फोडणीला टाकूया. हे बघा, छान अशी आहे ना आपली फोडणी कशी तडतडली आहे ना, हे बघा छान अशी फोडणी. आता ही फोडणी छान अशी आहे ना तयार झाली ना छान अशी, हे बघा तडतडली ना की जे आपण वाटून घेतलेलं वाटण त्या ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, हे वाटण आहे ना छान असं आपण आहे ना तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. हे वाटण म्हणजे असं आपलं म्हणजे कांदा टॅमॅटो वगैरे छान असं भाजले गेलेलं आहे ना, त्यामुळे ह्याला जास्त तेलामध्ये भाजण्याची काही गरज नाही. छान असं आहे ना, हे बघा हे आपलं आहे ना हे बघा ग्रेव्ही छान अशी आहे ना तयार झालेली आहे. आता आपण या ग्रेव्हीमध्ये आहे ना मसाले घालणार आहे. तर सर्वप्रथम आहे ना इथे चवीपुरतं मीठ, लाल तिखट, लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं, जसं तिखट पाहिजे त्यानुसार इथे तिखट ॲड करायचं, हळद, गरम मसाला आणि इथे चिकन मसाला थोडा. हे सगळे आहेत ना मसाले छान असे आहेत ना आपण परतून घेणार आहे. हे बघा, हे बघा छान असे आहेत ना हे मसाले आपण छान असे या ग्रेव्हीमध्ये परतून घेऊया. तर या अशा प्रकारे आहे ना ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपली आहे ना ग्रेव्ही तयार झालेली आहे. ते आता आपण आहे ना भिजलेले मसूर ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ते भिजलेले मसूर आपण ॲड केलेले आहेत. ग्रेव्हीमध्ये आहे ना मसूर छान आपण परतून घ्यायचे आणि ह्याला आता शिजण्यासाठी, मसूरची आमटी शिजण्यासाठी, हे मसूर शिजण्यासाठी आपण इथे ना गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्याचा वापर केला ना त्या मसूरच्या आमटीला टेस्ट पण छान येते आणि शिजण्यास पण मदत होते. हे बघा, आता आपण इथे आहे ना गरम पाणी ॲड करणार आहे. आणि मसूरची आमटी आपल्याला जेवढी पातळ पाहिजे त्यानुसार आहे ना आपण इथे गरम पाणी ॲड करून घेणार आहोत. मी ते दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, गरम पाणी.
हे बघा, ही एवढी पातळ असणार आहे ही मसूरची आमटी आणि ती थोडी शिजून थोडी घट्टच होईल. जर आपल्याला त्याच्यामध्ये आवश्यकता वाटली पाण्याची तर आपण त्याच्यामध्ये नंतर गरम पाणी ॲड करू शकतो. आता आपल्याला आहे ना ही आपली मसूरची आमटी मसूरची आमटी आहे ना शिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतात. मसूर कशी भिजलेले आहेत ना त्यामुळे ती लगेच होऊन जाते. हे बघा, ही मसूरची आमटी आहे ना चिकनच्या रस्स्याला पण मागे काढेल अशी मसूरच्या आमटीची टेस्ट लागते. हे बघा, आता आहे ना ही मसूरची आमटी शिजण्यासाठी मी वरून झाकण मारते, म्हणजे ही कशी पटकन शिजले जाईल. हे बघा, आता आपण आहे ना दहा ते पंधरा मिनिटांनी चेक करूया. हे बघा, आता इथे आहे ना मी पंधरा ते वीस मिनिटांनी आहे ना चेक करते. बघा, छान असे आहे ना आपले आमटीला उकळी आलेले. हे बघा, बघा मसूर पण छान अशी शिजले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आहे ना ही आपली मसूरची आमटी तयार झालेली आहे. छान अशी आहे ना आमटीला तरी पण छान आलेली आहे. हे बघा, ही आपली आहे ना मसूरची आमटी तयार झालेली आहे. आता वरून आहे ना आपण कोथिंबीर घालणार आहोत. या आमटीसमोर आहे ना चिकनचा रस्सा पण मागे पडेल. अशा प्रकारे आहे ना आपली मसूरची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही पण आहे ना अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा, तुम्हाला पण आवडेल.
कशी वाटली मसूरच्या आमटीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने करून बघा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.